तुम्हाला सुद्धा वांग बोंबीलची भाजी आवडते का? तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर आज आपण बघणार आहोत वांग बोंबीलची भाजी.
त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात.
फ्रेश वांगी, बोंबलाचे काही चार ते पाच काड्या लागणार आहेत, त्यानंतर लसूण लागणार आहेत, हिरवी मिरची. त्यानंतर बटाटा.
सर्वप्रथम
आपल्याला बोंबील व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहेत. ते आपल्याला कापून आणि स्वच्छ पाण्याने चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला वांगे आणि एक बटाटा हा कापून घ्यायचा आहे. कढई गरम करायला ठेवायची आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि आपण जे बोंबील साफ केलेले आहेत ते आपल्याला तळण्यासाठी, आपल्याला बोंबील भाजायचे नाही आहेत, आपल्याला बोंबील तळायचे आहेत, आपल्याला तळण्यासाठी टाकून घ्यायचे आहेत. बोंबील हे आपल्याला व्यवस्थितरित्या तळून घ्यायचे आहेत.
भाजीसाठी आपल्याला एकीकडे शेंगदाणे भाजायला टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला वेळ वाचतो.
सर्वच जण म्हणतात की बोंबील शरीरासाठी चांगले असतात, पण नक्की त्याचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. बोंबील खाल्ल्याने प्रोटीनचा उत्तम स्रोत हा वाढतो, कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, स्नायू मजबूत होतात आणि ताकद वाढते. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स ह्या बोंबलामध्ये असतात, त्याच्याने हृदय निरोगी राहते, रक्ताभिसरण सुधारते आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतात. त्यानंतर हाडे मजबूत करतो. बोंबीलमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस असते, त्याच्यामुळे हाडे आणि दात हे मजबूत होतात. त्वचा आणि केसांसाठी सुद्धा बोंबील खाणे हे फायदेशीर असते. आपल्या तुम्ही बघू शकतात की बोंबील आपण व्यवस्थितरित्या तेलामधनं तळून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि तेलामध्ये आपल्याला थोडेसे मोहरी, थोडं जिरे टाकायचे आहेत आणि जो आपण लसूण कट केलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत धुवून घेतलेला, स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता हे व्यवस्थित कडक कडकू द्यायचे. फोडणी कशी एकदम कडक बसली पाहिजे, आपण फोडणी दिली हे शेजारच्याला सुद्धा समजलं पाहिजे. त्यानंतर आपण त्यात टाकलेले आहे हळद. त्यानंतर आपण जे वांग्याचे आणि बटाट्याचे काप केलेले आहेत ते आपण टाकून घेतलेले आहेत हळदीमध्येच. हळदीमध्येच आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. एक प्रकारची ट्रिक आहे, कारण की जेव्हा आपल्याकडे वेळ कमी असतो आणि आपल्याला वांगं लवकर शिजवायचं आहे तेव्हा आपण काय करतो की तेलामध्ये वांगं किंवा बटाटं हे टाकून घ्यायचं, त्याच्यात हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि ते वाफवायचं. त्याने लवकरात लवकर वांगं हे शिजतं. म्हणजे जेव्हा आपल्याला गडबड असते तेव्हा आपण ही ट्रिक नक्कीच यूज करू शकतो. हळद आणि मिठामध्ये वांगं हे लवकर शिजलं जातं, त्याच्यामुळे आपण पहिले वांगं हे हळदीमध्ये पूर्णपणे फ्राय करून घेतोय. त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि तीसुद्धा आपण फक्त हळद आणि मीठ आणि तेल याच्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेत आहोत. हे एक व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर आपण जे तळलेले बोंबील होते ते आपण याच्यामध्ये ॲड करत आहोत.
जसजसं आपण हे व्यवस्थित शिजू देतो, एकजीव होऊ देतो, तसा पूर्ण हा सुगंध आपल्या घरभर पसरलेला असतो. हां, नक्कीच काही काहींना बोंबलाचा वास नक्कीच आवडत नाहीत, पण आवडत जरी नसला तरीही खायला खूप हेल्दी आहे आणि खायला खूप टेस्टी आहे. नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने रेसिपी, आपली गावठी रेसिपी ट्राय करू शकतात. सिंपल आणि सोबर आपल्या घरातल्या वस्तूंमध्ये. ही आहे आपली घरची मिरची. ही मिरची वापरल्यानंतर मार्केटमध्ये तुम्हाला तरीची मिरची वापरायची कधीच गरज पडत नाही, कारण की आपण ही मिरची पूर्णपणे मिरचीचा पूर्ण जो मसाला आहे असतो आणि त्यानंतर मिरची तयार केलेली असते.
तो आपण चुलीवर भाजलेला.
त्याच्यामुळे इतर मिरची आपल्याला तरीसाठी किंवा तिखटसाठी बाहेरची कुठलीच वापरायची गरज नाही. आपली घरची मिरची एकदम बेस्ट. ती आपण मस्तपैकी आपल्या चवीनुसार, आपल्या तिखटनुसार मस्तपैकी झणझणीत वापरलेली आहे. आणि हे आपलं वांगं बोंबील शिजण्यासाठी आपण सोडलेलं आहे. काहींना हे असंच आवडतं, तर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण ॲड करणार आहोत. फक्त उकळ येऊ द्यायची आहे आणि उकळ आल्यानंतर वांगे बटाटे शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याची पूर्णपणे पाणी टाकून पातळ पेस्ट तयार करून घेणार आहोत आणि ती आपण आपल्या भाजीमध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता, तरी पण तुम्ही नक्कीच चेक करा आपल्या मिरचीची कशी आलेली आहे. खूप झटपट आणि आपल्या घरातल्या साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे आणि खूप टेस्टी आणि हेल्दी आहे.
ही आहे.
आपली वांग्या बोंबीलची भाजी तयार आणि त्याबरोबर इंद्रायणी तांदळाचा भात, मस्तपैकी ज्वारीची भाकर, पापड आणि मस्त आपला कांदा. जेवण म्हणजे स्वर्ग. भाजी आणि भाकरी ताटाला असल्यानंतर बाकी कसलीच गरज नाही.
अशाच आपल्या झणझणीत आणि गावरान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.